एन टी ए मार्फत झालेल्या नीट युजी दोन हजार चोवीस या परीक्षेमध्ये पेपर फुटला असल्याची जाहीर कबुली केंद्र शासनानं सर्वोच्च न्यायालयात दिली आहे मात्र दोषींविरोधात केवळ दिखाव स्वरूपाची कारवाई करून नीट युजी दोन हजार चोवीस या परीक्षेत सहभाग घेतलेल्या देशातील लाखो विद्यार्थ्यांवर एन टी ए आणि केंद्र शासन अन्याय करीत आहे तसेच देशातील अत्यंत महत्वाच्या आणि कठीण परीक्षेमधील गौड बंगाल या निमित्ताने बाहेर आलंय या विरोधात हरीश माळी यांच्या नेतृत्वाखाली युवासेने धुळे जिल्हा यांच्या वतीनं महाविद्यालयामध्ये जोरदार आंदोलन आणि घोषणाबाजी करण्यात आली आहे आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे नीट परीक्षेत जो काही भोंगळ कारभार झालेला आहे त्या संदर्भात या विद्यार्थ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं तसेच पंचवीस मे रोजी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल त्यांनी चौदा जून रोजी जाहीर करणार असं सा सांगितलं होतं परंतु तो दहा दिवस आधीच जाहीर केला त्या त्या दिवशी लोकसभेचा निकाल होता आणि त्या निकालाच्या दिवशीच त्याचा त्यांनी निकाल जाहीर केला तसेच एकाच वर्गातल्या विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क त्या ठिकाणी पडलेले आहेत हा एक संशय संश संशयाचा विषय आहे संशोधनाचा विषय आहे त्या संदर्भात परवाच केंद्र सरकारने नीट परीक्षेच्या व्यवस्थापनावर ताशारे ओढलेले आहे आणि यात शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप शासित केंद्र सरकारचा आम्ही या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून निषेध केला आहे जैन जय महाराष्ट्र तीन चार दिवसापूर्वीच भारताचे शिक्षणिक मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी या सर्वच याची जबाबदारी या घोटाळ्याची जबाबदारी घेतलेली आहे केवळ जबाबदारी घेऊन चालणार नाही त्यांनी राजीनामा या ठिकाणी दिला पाहिजे तसेच या सर्व प्रकरणाची एसआयटी चौकशी झाली पाहिजे आणि जो काही दो दोन्ही कोणी दोषी असेल ज्या चोवीस लाख विद्यार्थ्यांचं ज्यांनी आयुष्य खर बर्बाद केलं असेल त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी या युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो